माझं नाव आहे प्रणाली गावडे, ॲट पोस्ट जीवनगड, मी तालुका एटापल्ली, डिस्ट्रिक्ट गडचिरोलीमधून आलेलं आहे. आणि आमचे जे आहे सर्वात म्हणजे आमचे जे स्टॉलचे जे आमचे हे आहे, मोहाचे लाडू, नाचणी लाडू, मोहा जाम आहे, मोहा ज्यूस आहे, आंबाडी ज्यूस आहे, आंबाडी पानाचं लोणचं आहे आणि आंब्याचं लोणचं आहे आणि टमॅटो लोणचं आहे, आंबाडीचे सीड्स आहे आमच्याकडे आणि हनी आहे. असे आम्ही एक हे रानभाजी आहे.
कुठली रानभाजी आहे ही?
हे आपलं कुड्याचं
हे कुड्याचं फुल.
फुल आहे, रानभाजी आहे. आणि हे पळस फुल आहे.
हां.
मोहाचं पण ज्यूस आहे.
बरं, मग हे तुम्ही स्वतः करता का शेतामध्ये? तुमच्या शेतामध्येच होतं ते?
आदिवासी लक्ष्मी समूह जो बचत गट आहे, उमेद MS आहे, हे सेल्फ हेल्प ग्रुपच्याच द्वारे बनवले जाते.
हां, हां. अच्छा, ग्रुप आहे तिथे बनवता.
हो.
बरं, बरं. आणि हे कशाचे फुल आहे म्हटलं, समजलं नाही मला.
हे कुड्याचे फुल आहे मॅम, हे रानभाजी आहे.
कुडे. अच्छा, कुडस नाव आहे का त्याचा?
हा, कुड्याचे, हो, कुडच नाव आहे, कुड्याचे फुल आहे. याचं हे रानभाजी हे आताच या सीझन मध्ये सुरू आहे, हा एप्रिल.
बरं, हे कोणत्या सीझनमध्ये येते हे फुलं? अच्छा, पण हे वाळलेले दिसत आहे ना, वाळलेलेच खातात का?
हा, हे ड्राय नाही, ओलेवाले पण खातात, बट सीझन गेल्यानंतर आपल्याला खायला पाहिजे, म्हणजे असं भेटत नाही सीझन गेल्यानंतर, जसं जून जुलै, हे मे पर्यंत असतात, मेच्या एंडिंग पर्यंत म्हणजे हे संपतात.
अच्छा. हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
मग हे संपल्यानंतर आपल्या पावसाळ्यात वर खायला असते. हे ड्राय केलेले.
Okay, okay, okay.
हा, हे पळस फुल आहे आपलं एक.
बरं. हां, पळस ते माहिती आहे आणि गुलाबाच्या पांगठ्या आहे.
हा, हे हो, हे आपलं हिबिस्कस फुल आहे.
हां.
हे आंबाडीचे फ्लावर, म्हणजे हे आंबाडीचं फ्लावर आहे, बट फॅमिली बिलॉंग टू, म्हणजे त्याच्यामध्ये हिबिस्कस मध्ये.
अच्छा, हिबिस्कसचं आहे. अच्छा. Okay, okay, okay.
आणि हे मोहाचे लाडू.
मोहाचे लाडू. मग
हा, आणि हे मोहाचे जाम आहे, मग मोहाचे जाम आहे. हा मोहा च्यवनप्राश आहे.
बरं, तुम्ही म्हणे टमाटरचं पण लोणचं आहे तुमच्याकडे?
हो, टमाटरचं पण आहे, टोमॅटो टोमॅटो लोणचं आहे.
छान.
हा भाजी असते ना, आंबाडी भाजी, हा त्या पानाचं लोणचं आहे.
आहे हे. हां, हां. अच्छा.
हा, आणि आपलं मँगो आचार पण आहे.
बरं. मग हे ऑनलाईन वगैरे काही
हो.